काल सहा जून रोजी बदलापूरसह संपूर्ण महाराष्ट्रभर, जगभर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. मात्र बदलापूरकरांसाठी एक शोकांतिका, ते म्हणजे हे स्मारक जे काही महिन्यांपूर्वी उभारण्यात आलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा लोकार्पण सोहळा स्मारकाचा इथे पार पडला होता. उल्हास नदीच्या किनाऱ्यावर बदलापूर पश्चिम विभागामध्ये सध्या आपण आहोत. या स्मारकाकडे कोणीही काल लक्ष केंद्रित केलं नाही, कोणाचंही लक्ष नव्हतं. साधा हार सुद्धा महाराजांच्या स्मारकाला इथे घालण्यात आला नाही आणि याचीच कुठेतरी शोकांतिका संपूर्ण बदलापुरामध्ये, बदलापूरकरांमध्ये आता आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. जर आपण आता बघितलं तर आपल्यासोबत अविनाश देशमुख एक शिवप्रेमी म्हणून आज खरं तर इथे आलेले आहे. कुठल्याही पक्षाच्या माध्यमातून न येता त्यांचे सगळे सहकारी मित्र आपल्याला इथे दिसत आहेत आणि आज एक क्षमा म्हणून ते इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापुढे लोटांगण घालणार आहे. मानवंदना जे आहे महाराजांच्या स्मारकाला देणार आहे, क्षमा मागणार आहे. तिथे कुठल्याही पक्षाचा इथे समावेश नसून एक शिवप्रेमी असल्याचं आपल्याला इथे दिसत आहे. काल जे झालं ते इथून पुढे कधीही होऊ नये आणि याचीच एक क्षमा कुठेतरी इथे मागली जाते आहे आपल्या महाराजांकडे. नाक घासून माफी मागतो छत्रपती महाराज, आम्ही चुकलो, आमच्याकडे आमचं तुमच्याकडे दुर्लक्ष झालं. शिवराज्याभिषेक दिनी मानवंदना न दिल्याने अविनाश देशमुख आणि त्यांचे सहकारी मित्र आपल्याला इथे दिसत आहेत. काल आपण बघितलं की संपूर्ण महाराष्ट्रभर, जगभर राज्याभिषेक दिन साजरा करण्यात येत होता. एवढंच नाही तर आपल्या बदलापूर शहरामध्ये सुद्धा दोन ते तीन ठिकाणी महाराजांचे जिथे स्मारक आहे त्या ठिकाणी सुद्धा राज्याभिषेक सोहळा हा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. मात्र या स्मारकाकडे कोणाचंही लक्ष का केंद्रित झालं नाही? साधा फूल सुद्धा आपल्या महाराजांच्या स्मारकाच्या पायथ्याशी नव्हते, हार सुद्धा महाराजांच्या गळ्यामध्ये नव्हता आणि ही कुठेतरी खूप शोकांतिका आहे बदलापूरकरांसाठी आणि त्याचाच कुठेतरी प्रायश्चित म्हणून कुठेतरी इथे माफी मागितली जाते आहे महाराजांची.
महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय. शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी.
जय काल जी चूक घडली ती इथून पुढे कधीही घडणार नाही. त्याचमुळे जे आहे आज काल जे करू शकले नाही ते आज इथे एक शिवप्रेमी म्हणून अविनाश देशमुख सर आणि त्यांचे संपूर्ण सहकारी मित्र आपल्याला इथे दिसत आहेत. खरं तर हे काल काल व्हायला पाहिजे होतं, पण ते आज कुठेतरी इथे वरती आपण पोहोचू शकत नाही कारण कुठली सीडीचा वगैरे काही इथे बस नाहीये. मात्र त्यांच्यासह जर आपण बघितलं,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय,
जय,
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय, भवानी.
जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
ज्या वेळेला काल आपण सात वाजेच्या सुमारास लाईव्ह केला, खरं तर त्याच वेळेला बदलापूरकरांना, सगळ्याच बदलापूरकरांना याची माहिती मिळाली की या ठिकाणी कोणीही आलेलं नाहीये, कुठल्याही शिवप्रेमींनी इथे महाराजांच्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यामध्ये हार सुद्धा नाहीये. आणि त्याच वेळेला आपण जर बघितलं तर कोणी इथे आलं नाही. साधारणतः आपण अकरा वाजता सुद्धा इथे बघितलं तेव्हाही कोणी नव्हतं. मात्र आज यांच्यासह अविनाश देशमुख सरांसह जर आपण इथे लक्ष केंद्रित करत असाल, बघत असाल तर आजूबाजूचे रहिवासी, शिवप्रेमी, शिवकन्या सुद्धा आपल्याला इथे दिसत आहेत. त्या इथे मोठ्या संख्येने येत आहेत.
ठीक आहे, आमचा एक परिचय देतो तुम्हाला. माझा परिचय नाही, महाराष्ट्र प्रदेशचा चिटणीस आहे मी.
नक्की
हा, सिनियरिटी इथली बदलापूरची.
नक्की दादा, नक्की दादा.
हेमंत रुमणे नाव आहे माझं.
तर खरं तर आज असं आहे की कुठलाही पक्ष इथं न येता संपूर्ण शिवप्रेमी आपल्याला दिसत आहेत. आपण त्यांची सुद्धा आज शिवप्रेमी म्हणून इथे ओळख करून घेणार आहोत. तर तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. आपण पुन्हा पुन्हा सांगतोय कुठल्याही पक्षाचा समावेश नसून इथे आज शिवप्रेमी आलेले आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार दादा, आज एक शिवप्रेमी म्हणून आपण खरं तर इथे आलेले आहात.
हम्म.
कुठल्याही पक्षाचा आपण इथे आज लाईव्ह करत नाहीये.
नाही नाही.
आज क्षमा मागितलेली आहे तुम्ही इथे महाराजांची येऊन, आज काय बोलाल?
अं, कसं आहे मॅडम, अं, काल छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजांचा राज्याभिषेक सोहळा दिन होता. तर आज अं, हे बदलापूर शहर जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराज शिवाजी महाराजांच्या पा पावन पदन स्पर्शाने पावन झालेले आहे. आणि एवढं मोठे स्मारक हे बदलापूरमध्ये जे उभं केलेलं आहे त्याला मागच्या टायमाला, मागच्या वर्षी, तर ते एवढे स्मारक उभं करून सुद्धा कालचा जो अभिषेक सोहळा दिन होता महाराजांचा, त्याच्यामध्ये ना साधा इथल्या राजकीय लोकांनी, ना नगरपालिकेने, ना कोणी अधिकाऱ्यांनी काय तर मानवंदना देऊन सन्मान करून अभिषेक वगैरे काही केलेला नाही. त्याच्यामुळे आम्ही बदलापूर शहराचे काही नागरिक आहेत, आम्ही आम्ही शिवप्रेमी आहोत सर्व. आम्ही आज त्याच्यासाठी इथे येऊन महाराजांची माफी मागितली. आम्ही पोचू शकलो नव्हतो त्यावेळेस, आम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो, पण आम्हाला जे कळलं म्हणून आम्ही सर्व बदलापूरचे काही सर्व नागरिक, प्रतिष्ठित नागरिक, आम्ही येऊन महाराजांना मानवंदना देऊन आम्ही लोटांगण घालून महाराजांची माफी मागितली.
दादा, अनेक समाज कार्यामधून तुम्ही बदलापूरकरांच्या नेहमी पाठीशी असतात, कशी शोकांतिका व्यक्त कराल? बदलापूरकरांना इथून पुढे अशा काही घडणार नाही बदलापूरमध्ये, त्यासाठी काय आव्हान कराल?
त्याच्यासाठी आम्ही बदलापूर शहराचे जे आम्ही सामाजिक क्षेत्रातले कार्यकर्ते आहोत, आम्ही सर्व काही पक्षाचे आहेत, काही सामान्य, काही संघटनेचे आहेत, तर आमचा एकच प्रयत्न राहणार आहे बदलापूर शहरात का आज बदलापूर शहर हे झपाट्याने प्रगतीपथावर आहे. लोकसंख्याही वाढत चालली. या दहा वर्षामध्ये कमीत कमी दोन ते तीन लाख पब्लिक वाढलेली आहे. आणि जर ही एक सुंदर शहर आपलं आहे, त्याच्यामध्ये जर आपण थोर पुरुषांचे, महाराजांचे, देवी देवतांचा जर मान राखून, त्यांचा सन्मान राखून जे बी काय त्यांनी आपण भक्ती मार्गाने नाही चाललो तर हे जर हे बदलापूर शहर विद्रूप व्हायला, त्याचं नाव खराब व्हायला वेळ लागणार नाही. तर माझी एक विनंती अशी आहे शहरातील राजकीय लोकांना, आमदार असो, खासदार असो, नगरसेवक असो, माजी आजी पदाधिकारी कोणी असो, का तुम्ही जर हे थोर पुरुषांचं जे बी कार्य हातात घेता घेताय आणि मग त्या थोर पुरुषांचं तुम्ही पालन पण केलं पाहिजे. त्यांचे काही दिन दिन असतात, काही जयंती असतात, काही साजरे करताना आपण त्याचं भान राखूनच ते कार्य केलं पाहिजे.
खरं तर वेगवेगळ्या पक्षातील आपल्याला जर आपण बघितलं तर नेते इथे दिसत आहेत, मात्र आज एक खरा शिवप्रेमी म्हणून इथे ते पुढाकार घेऊन पुढे आलेले आहे. नमस्कार दादा, आज काय माहिती द्याल?
नमस्कार. माझं नाव माणिक कारंडे. एक शिवप्रेमी म्हणून या ठिकाणी मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे काल यायला पाहिजे होते, पण काल या ठिकाणी येऊ शकलो नाही. त्याचीच माफी आज महाराजांच्या समोर आम्ही इथं प्रत्यक्षरित्या मांडली आणि महाराजांना आम्ही नमस्कार करून सांगितलं की आम्हाला माफ करा की काल आम्ही या ठिकाणी एक पुष्पहार घालण्यासाठी किंवा एक राज्याभिषेक सोहळा, जो एक महाराष्ट्राची शान आहे, पूर्ण भारत देशाचं आमचं दैवत महाराज आहेत, त्यांचा राज्याभिषेक दिन काल होता, तो दिन आम्ही या ठिकाणी साजरा करू शकलो नाही इथं येऊन, म्हणून आम्ही या ठिकाणी माफी मागितली. पण या ठिकाणी मला असं आवर्जून सांगावंसं वाटतंय की प्रशासनाच्या माध्यमातून नगर परिषद असेल किंवा ज्या पद्धतीनं हा स्मारक या ठिकाणी महाराजांचं बनवलं, त्याच्यानंतर ह्या स्मारकाला काल त्यांच्याकडून एक जो काही इथं काही इत्यक्ष कार्यक्रम या ठिकाणी महाराजांचा व्हायला पाहिजे होता, पुतळ्यासाठी हार वगैरे घालण्याचा असेल किंवा जो काही कार्यक्रम व्हायला पाहिजे तो होणं गरजेचं होतं, परंतु ते इथं असणाऱ्या नेत्यांच्याकडून असेल किंवा प्रशासनाच्या माध्यमातून ते झालेलं नाहीये. माझं तुमच्या माध्यमातून असं सांगणं आहे की कालचाच दिवस झाला, परंतु रोजच महाराजांच्या पुतळ्याला हार घातला गेला पाहिजे. त्यासाठी पर्यायी व्यवस्था प्रशासनाने, नगर परिषदेने करणं गरजेचं आहे. त्यासाठी एखादा स्पेन्सर असेल, त्यासाठी क्रेन असेल किंवा त्यासाठी एखादं लोखंडी स्टँड असेल किंवा एखादी शिडी असेल, कुठल्याही माध्यमातून महाराजांच्या या पुतळ्याला, कारण आज आमचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि या बदलापूरचा इतिहास जर तुम्ही बघितला तर महाराजांचं या ठिकाणी गुणगौरव आणि महाराजांनी महाराजांचं या ठिकाणी येणं जाणं होत होतं किंवा इथून घोड्यांची बदली अदलाबदली व्हायची, या सगळ्या गोष्टी इथं घडत होत्या. तर हे जे स्मारक बनवलं गेलंय हा एक आमचा अभिमान आहे, आम्हाला याचा अभिमान वाटतो. परंतु रोज दैनंदिन या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार त्या ठिकाणी अर्पण केला गेला पाहिजे, अशी मागणी आज मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून समस्त बदलापूरकरांच्याकडनं मी या ठिकाणी प्रशासनाला करत आहे. तसंच आता इथं आल्यानंतर आम्ही बघितलं, ज्या पद्धतीनं तुम्ही बघितलं असाल बाजूचं जे गार्डन सुशोभीकरणासाठी त्यावेळेला केलं होतं त्याच्यामध्ये मोठं मोठं या ठिकाणी गवत उगवलेलं आहे. इथं सिक्युरिटीच्या माध्यमातून सिक्युरिटी केली जाते, पण ह्याचंही कुठंतरी देखभाल करणं प्रशासनाची गरज आहे. तर त्याहीकडे त्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष द्यावं असं मला आजच्या या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगावंसं वाटतंय. आणि पुन्हा एकदा काल आम्ही येऊ शकलो नाही त्याबद्दल आम्ही इथं आमचे अविनाश देशमुख साहेब असतील, रोमणे साहेब असतील यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पोहोचलोय. पण इथून पुढे अशा चुका आमच्याकडनंही होणार नाहीत असं या ठिकाणी आम्ही सांगू आणि महाराजांसाठी जेवढं करता येईल तेवढं आम्ही करत राहू.
धन्यवाद दादा. तर अर्थात सगळ्यांशीच आपण बोलणार. नमस्कार.
नमस्कार.
काल आपण इथे येऊ शकला नाही, मात्र आज महाराजांची आपण क्षमा मागितलेली आहे. असं इथून पुढे घडू नये यासाठी आपण काय बोलू?
काल खरंच इतरांवर कोणावर बोट दाखवण्यापेक्षा मी स्वतःवर पहिलाच बोट दाखवेन की इतर तर कोणी नाही, प्रशासन असो किंवा कुठल्याही एखाद्या माध्यमातून इथपर्यंत पोहोचले नाही, त्यात मीही सुद्धा आलो, मीही सुद्धा पोहोचू शकलो नाही. याबद्दल मी महाराजांची मनपूर्वक क्षमा मागतो आणि ह्यापुढे जास्त काही बोलत नाही, कारण की बोलण्याची काही एवढी आवश्यकता वाटत नाही.
या खाली
नमस्कार दादा. तर विविध समाजकार्याच्या माध्यमातून बदलापूरकरांच्या आपण नेहमी सोबत असतात, मात्र एक शिवप्रेमी म्हणून आज पुन्हा एक नवीन रूप तुमचं दिसत आहे, काय बोलू?
या म्हणा. काही नाक घासलं आम्ही, नाक घासून माफी मागितली. मी स्वतःचीच मला स्वतःच फार वाईट वाटलं. कधी कधी विचार करतो की आपण महाराष्ट्रात जन्म घेतला, शिवराजाच्या महाराजांच्या या जन्मभूमीत जन्म घेतला आणि एवढं मोठं स्मारक जर तुम्ही बांधलंय तर मी आम्ही पहिले म्हटलो की आम्ही जेवढे सहकारी आहोत ना, एक मावळे म्हणून, एक शिवप्रेमी म्हणून इथं नाक घासला आणि लोटांगण घातलं. कशासाठी की काल अख्ख्या बदलापूर शहरामध्ये ईस्टला आणि वेस्टला जल्लोष झाला मोठा, महाराजांचा शिवराभिषेक शिवराज्याभिषेक साजरा केला, हजारो लोक रस्त्यावर उतरले होते. परंतु एवढं मोठं स्मारक हे कदाचित कोणाच्या उदासीनतेमुळे वंचित राहिलं शिवराज्याभिषेकच्या दिवशी, याचा पण शोध घ्यावा. महाराजांचे पुतळे फक्त राजकारणासाठी नसावेत. आणि खेदाची गोष्ट मला अशी वाटते, मी आज राजकारणी म्हणून नाही आलो, एक शिवप्रेमी म्हणून आलो की या एवढ्या मोठ्या भव्य छत्रपती शिवाजी महाराजांचं उद्घाटन हे स्वतः या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या हस्ते झालेलं आहे आणि एवढ्या मोठा नेताच इथे येतो आणि उद्घाटन करतो आणि त्यांच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे नेहमी बोलतो आणि त्यांचं स्वराज्याभिषेक दिवशी इथं एक झेंडूचं फूल नाहीये, हार तर सोडा. मग कुठे गेले ते त्या दिवशी ज्या दिवशी उद्घाटन झालं त्या दिवशी स्टेजवरती बसणारे स्वतःला रथा रथी महारथी म्हणणारे मोठं मोठं श्रेय घेणारे ते लोक कुठे गेले? कुठे गेले याचे कॉन्ट्रॅक्टर? ज्या दिवशी पुतळ्याचं हे होतं, अनावरण झालं होतं, त्या दिवशी मोठे मोठे भाषण ठोकलेत, जाहिरातबाजी केली, श्रेय घेतलं, ते लोक कुठे गेलेत? म्हणजे महाराजांच्या वरती असणारं तुमचं हे बेगडी प्रेम या बदलापूर शहरातील लोकांना दिसलं, हा माझा आरोप आहे. आणि मी घाबरत नाही, मी स्वतःच बोलतोय, चूक झाली ना कडेलोट होणार आहे.
आम्ही माफी मागितली, तुम्ही कधी माफी मागणार? खरे शिवप्रेमी असाल ना इथं नाक घासत या महाराजांच्या समोर नतमस्तक होणार आणि नाक घासून माफी मागणार आहात. ही माझी मागणी आहे. आम्ही माफी मागितली, शिवप्रेमी आहात, मग तुम्ही पुतळा उभारला, तुमचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे, स्वागतच केलेलं आहे. परंतु एवढ्या मोठ्या दिवशी या धर्तीवरचा राजा त्या दिवशी शपथ हे घेतली, शिवराज्याभिषेक, राजा हा जगजाहीर झाला की या राज्याला, वंचित राज्याला राजा मिळाला आहे. त्या दिवशी एवढं मोठं स्मारकावरती एक साधं फूल टाकू शकले नाही तुम्ही, हार सोडू टाकू शकले नाहीत. नगरपालिका काय करते, नगर प्रशासन काय करते, स्थानिक लोकप्रतिनिधी काय करतात, हा बदलापूरकरांना मोठा विचाराचा प्रश्न आहे. आणि हे तुमची बातमी झाल्यानंतर खूप कॉमन येते, कुठल्याच प्रकारचं नाटक, कुठल्या प्रकारचं स्टंटबाजी नाही आहे. शिवप्रेमी म्हणून इथं आलेला आहो मी आणि त्याच्या व्यथा मांडलेल्या आहेत, माझं दुःख मांडलेलं आहे आणि दुःख मांडण्याचा अधिकार तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक शिवप्रेमीला. का इथं रोष आहे माझा की एवढं मोठं स्मारक करोड रुपये खर्च करता, एवढी जाहिरात करता, श्रेय घेता, दोन तुमचे लोकप्रतिनिधी पण इथं आले नाही आहेत. हे खेदाची गोष्ट आहे.
आपल्याला कधी समजलं की महाराजांच्या गळ्यामध्ये हार सुद्धा नाहीये?
कसं आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमची मीडिया असू द्या, बाकीच्या लोकांना, मी स्वतःच सांगतो ना, मीच माफी मागतो बदलापूरकरांची, मी अखंड महाराष्ट्राची माफी मागतो, मी स्वतःला माफ करणार नाहीये. त्या दिवशी मी इथे येऊ शकलो नाही, कारण माझं मी कदाचित गांधी टेकडे होते तो कार्यक्रम होता, शिवाजी महाराज ईस्टला तो होता, आणि मला वाटलं की कोणीतरी इथे जाईल, आपण कशाला, ठीक आहे. पण नक्की याचं गोष्टी पुढच्या वर्षीपासून आम्ही प्रत्येक महाराजांचा प्रत्येक दिवस जो साजरा असेल, दररोजच व्हावा, त्या दिवशी आम्ही नक्की येऊ की पुन्हा आमच्या माझ्यावरती वेळ यावी नाही, सहकार्यावरती वेळ यावी नाही की आम्हाला नाक घासायचं. तर महाराजच्या चुकांच्या बाबतीत त्याला माफी नाही आहे. आम्हाला पण महाराज माफ करू नका, आम्हाला जे शिक्षा द्यायची ते की आम्ही तुमच्यासमोर इथं पुतळ्यासमोर नाक रगडलं, लोटांगण घातलेलं आहे. परंतु ज्यांनी याचं भव्य उद्घाटन केलं, श्रेय घेतलं, जाहिरातबाजी केली, ते कधी नाक मुरडतील, ते कधी नाक घासतील, ते कधी माफी मागतील, याचं याचं उत्तर बदलापूरकर जनतेला द्यावं.
दादा, अजून एक, ज्या वेळेला आपण लाईव्ह प्रदर्शित केला त्यानंतर शंभर दोनशे मधल्या दोन तीन तरी कमेंट आपल्याला अशा येत आहेत की तुम्ही नऊ तारखेला का नाही दाखवत आहात? नऊ तारखेला तारखेनुसार म्हणा किंवा तिथीप्रमाणे त्यावेळेस खरा राज्याभिषेक सोहळा दिन आहे, तर मग आज का आम्ही नंतर करणार आहोत?
बहुजन प्रतिपालक आहेत महाराज आहेत ना, बहुजन प्रतिपालक आहेत. आणि या महाराष्ट्राच्या विचारधारेला लागलेले काही कीड आहे, ती कीड आहे ना नेहमी या बहुजनांच्या आराध्य जे गोष्टी आहेत, महापुरुष आहेत, त्याच्या बाबतीत नेहमी प्रचार प्रसार खोटा करण्याचं काम चालू आहे. महाराजा तिथीनुसार ज्या गोष्टी असतील त्या आम्ही साजरी करू. उद्या म्हणजे नऊ तारखेला करायचं होतं, पण काही गोष्टी असतात ते सरकारच्या म्हणजे काही लिखित असतात, सहा जून वगैरे त्या दिवशी यायला पाहिजे. अठरा एकोणीस तारखेला महाराज फेब्रुवारीत आपण आपण जयंती साजरी करतो, तुमचं इथं हे लागलेलं आहे, सगळे नावं आले, कोण कोण आले होते, अठरा तारखेला झालेलं आहे, एकोणीस तारखेला तुम्ही इथं कार्यक्रम केलेला आहे, तिथीनुसारच केलेला आहे. मग आम्ही जर आवाज उठवतोय, शिवप्रेमी आवाज उठवतोय, त्यामध्ये तुम्ही पळवाट शोधू नका, पळवाट नका शोधू. नऊ तारखेला करायचं ना, भव्य नऊ तारखेला करा, काल पण करायला पाहिजे होतं. महाराजांची जयंती दररोज करा, शिवराज्याभिषेक दररोज करा, कोण अडवलं तुम्हाला, पण उदासीनता नका दाखवू, हीच माझी विनंती आहे.
काय बोला, कोणी बोलणार?
बस.
हे बोल ना थोडस.
मी पप्पू सुभाष भोईर, मी एक बदलापूरचा नागरिक आहे. तर मला पण असं वाटतंय की मी काल कुठेतरी अडकलेलो कामामध्ये, त्यामुळे मी येऊ शकलो नाही. मी त्यामुळे महाराजांची माफी मागतो, क्षमा मागतो. मला कु कुठेतरी मनाला असं लागलं आहे की एवढं मोठं राज्याभिषेक असतानाही इथे कोणीही येऊ शकलं नाही. कोणीही बोलण्यापेक्षा मीही कु- येऊ शकलो नाही, कारण मीही कुठेतरी कामात अडकलेलो. पण त्यामुळे मी मा- नाक रगडून मी इथे माफी मागितलेली आहे आणि याच्या पुढे असं होणार नाही ही मी क्ष महाराजांच्या समोर क्षमा मागतोय.
धन्यवाद. बोला. जर आपण बघितलं तर आज इथे महाराजांची साक्षात क्षमा मागण्यात आलेली आहे आणि शिवप्रेमी जे आहे त्यांनी इथे येऊन अक्षरशः नाक सुद्धा रगडलेलं आहे महाराजांच्या चरणाशी इथे पायथ्याशी जर आपण बघितलं तर स्मारकाच्या. बदलापूरकरांसाठी खरंच ही खूप मोठी अत्यंत शोकांतिका आहे की कालचा दिवस आपल्याला कसा विसर पडू शकतो आणि त्याच्यावरही आपण मार्ग शोधत आहोत, त्याच्यावरही आपण पळवाटा शोधत आहोत की आज न करता दोन तारखे सात तारखेला न करता सहा तारखेला न करता आम्ही नऊ तारखेला करणार आहोत. याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया काय असतील कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. आणि आज काल जी चूक घडली ती आज घडू नये यासाठी तुम्ही सुद्धा या आणि जे आहे फूल अर्पण करू शकतात, तुम्ही सुद्धा या आणि नक्कीच महाराजांची क्षमा मागा. इव्हन मी स्वतः सुद्धा महाराजांची क्षमा मागणार आहे की महाराज आम्हाला माफ करा, काल जे घडलं ते इथून पुढे कधीही घडणार नाही. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.